नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते काळा मसाल्याची झणझणीत अंडा कढी बनवते. मी इथे घेतलेली आपले चार अंडी घेतलेली आणि याला उकडून घेतलेले आहे. खोबरं खोबरं भाजून घेतलेलं आहे, त्यामध्ये धने टाकले मी एक दीड चमचा आणि एक दोन तीन लवंग टाकले, दोन तीन काळे मिरे टाकले, त्याच्यात थोडेसे दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. हा सगळा मसाला मी भाजून घेतले आणि मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. बघा वाटण बघा आता आपलं कडे ठेवलेली आहे आणि तेल टाकलेलं आहे, त्याच्यात आपलं दोन तीन चमचे टाकले. तेल तुमच्या आवडीनुसार टाका. आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकू आता. बघा आता आपलं अद्रक लसूण किती छान परतलेलं आहे तेलामध्ये. आपण त्यामध्ये आहे ना हे कांदा लसूण मसाला टाकू. मसाले तुमच्या आवडीनुसार टाका. आता हे आपलं थोडंसं लाल तिखट आहे, हे छान ह्याला आता तेलामध्ये मिक्स करून घेऊ. हे बघा आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ना ते टाकू यामध्ये. थोडंसं मीठ टाकू आपण. हा मसाला छान आता तेलामध्ये परतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी सोडू आपण. हे बघा आपण आता हे थोडंसं तेल सुटेपर्यंत ह्याला परतून घेऊ आपण. अजून थोडंसं टाकू पाणी. आपला मसाला छान ह्याला परतून घेऊ तेलामध्ये. हे बघा बघा आता आपला मसाला छान तेलामध्ये परतलेला आहे आणि त्याला तेल पण सुटलेलं आहे. आपण त्यामध्ये आहे ना ही अंडी सोडू आपण. हे आहे ना हे चमच्याने ह्याला थोडेसे आपण अशा प्रकारे थोडंसं याला टोचून घेऊ आपण. हे बघा, कारण ह्यामध्ये थोडासा मसाला जातो. बघा आता आपण आहे ना सगळीच अंडी त्यामध्ये सोडलेली आहे मसाल्यामध्ये. आपण आता याला छान ह्याला मिक्स करून घेऊ. हे बघा अजून थोडंसं पाणी टाकून घेते यामध्ये. थोडंसं तेल सुटेपर्यंत परत एकदा ह्याला परतून घेते. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकू आपण. आता आता आपलं मीठ मिक्स झालेलं आहे, त्यामध्ये जेवढे आपल्याला ग्रेव्ही लागते तेवढं आपण पाणी सोडू. आता एकदम झटपट होणारी ही भाजी आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की अंडा कढी करा, गरमागरम खूप छान लागते चवीला. बघा आता आपण पाणी सोडलेलं आहे आणि आपण ह्याला छान आता उकळी काढून घेऊ आपण आता. बघा मी हे ना हे असे डाळवं घेतलेलं आहे एक चमचा आणि ह्याला मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. बघा हे असं घेतलेलं आहे वाटून. आता आपण यामध्ये आहे ना पाणी टाकून एक चमचाभर आपण ह्याची थोडीशी गाढा पेस्ट बनवून आपण या भाजीमध्ये सोडून आपली भाजी. बघा मी आता आहे ना पाणी टाकून थोडंसं अशी पेस्ट बनवली आणि यामध्ये सोडले हे बघा. आता याला छान मिक्स करून घेऊ आपण. हे बघा किती मस्त झालेली भाजी हे बघा. आपण आता थोडंसं ह्यामध्ये चिकन मसाला टाकू आपण. आता आपण आता ह्यामध्ये आहे ना हे एक चमचा मसाला टाकू आपण हे सुहानाचा चिकनचा, आणि थोडंसं लिंबाचा रस टाकू आपण. हे बघा हे मसाला पण तुमच्या आवडीनुसार टाका. आता मसाला टाकून थोडंसं मी याला फिरून घेते. आता आपली झालेली आहे भाजी, अजून एक दोन मिनिटं उकळून घेते आणि मग गॅस बंद करते. आता आपली भाजी छान उकळली, आता मसाला पण छान उकळलेला आहे. मी आता गॅस बंद करते, कारण मसाले भाजून घेतल्यामुळे आपल्याला भाजी करायला वेळ नाही लागत आहे. आपली भाजी आहे तयार, मी गॅस बंद करून काढून घेते. वाव बघा किती छान तर्री आलेली आपल्या भाजीला. आता गॅस बंद केलेला आहे, मी हिला काढून घेते. वाव बघा एक नंबर झालेली आहे, किती भारी तर्री आलेली आहे आपल्या भाजीला. आणि एक तर थंडी चालू आहे, गरमागरम तुम्ही अशा पद्धतीने जर अंडा कढी बनवली ना खूप छान लागते चवीला. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.